बिहारच्या मुंगेर जिल्ह्यातील कुटलपूर भागामध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह पडलेला होता. ही मुलगी सोळा वर्षाची होती. कुणीतरी हा मृतदेह पाहिलेला आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. अनेक लोक या बाबतीमध्ये चर्चा करायला सुरुवात झालेली होती. कुणीतरी तातडीने पोलिसांना फोन केलाय, पोलिसांना बोलवून घेतलेला आहे. या भागामध्ये मुंगेर पोलीस दाखल झालेले आहेत. पोलिसांनी हा जो मृतदेह आहे हा मृतदेह याची छाननी केलेली आहे, तपासणी केलेली आहे. आजूबाजूला काय मिळतंय का, काय सापडतंय का, या सगळ्या गोष्टी पाहण्याचा देखील प्रयत्न पोलिसांनी केलेला होता. परंतु पोलिसांना संदिग्ध स्वरूपामध्ये कोणतीही वस्तू सापडलेली नव्हती, मोबाईल देखील सापडलेला नव्हता. त्याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही आहेत का याचा देखील पोलिसांनी तपास घेतलेला होता. परंतु या भागामध्ये सी सी टी व्ही देखील नव्हते. त्याच्यामुळे एक प्रकारे या मृतदेहाचा तपास करण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर उभं ठाकलेलं होतं. आता मग पोलिसांनी याबाबत अधिक माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर हा मृतदेह जवळच्या रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे आणि आता पोलिसांनी त्यांचा तपास सुरू करताना आजूबाजूचे जे ग्रामस्थ मंडळी आहेत, त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शी कोणी सापडतंय का, या सगळ्या गोष्टींची शहानिशा करायला सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला मग पोलिसांना एक गोष्ट कानावरती हलकेच आलेली आहे. कदाचित या मुलीची हत्या समलिंगी संबंधातून झालेली असू शकते अशी माहिती पोलिसांना मिळालेली होती. आता मग जर का समलिंगी संबंधातून या मुलीची हत्या झाली असेल तर मग ही हत्या कोण करेल, या मुलीचा हत्यारा कोण असेल याचा तपास पोलिसांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. आजूबाजूच्या ग्रामस्थांच्या म्हणण्याचा अंदाज घेऊन मग पोलीस एका तरुणीपर्यंत पोहोचलेले आहेत. त्या तरुणीचं नाव आहे काजल आणि धक्कादायक अशी माहिती आहे की ही जी काजल नावाची तरुणी आहे ही या मृत पावलेल्या तरुणीची आत्या नात्याने आत्या लागत होती आणि आता एक आत्याच आपल्या भाचीचा खून का करेल या कारणासाठी मग पोलिसांनी त्यांची जी तपासाची मोहीम आहे ही अधिक तीव्र केलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची चर्चा होत असताना काजलने मात्र या भागातून पोबारा केलेला होता आणि आता मग पोलिसांनी काजलला तपासाच्या उद्देशाने ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर इतरही मंडळींकडे पोलिसांनी तपास केलेला होता. त्यावेळेला जी माहिती पोलिसांना मिळालेली आहे ही सगळी माहिती ऐकून आपल्याला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांनी काजलकडे विचारणा करायला सुरुवात केलेली आहे की तू तुझ्या सख्या भाचीचा खून कशासाठी केला, तुझे तिच्यासोबत समलिंगी संबंध होते का? गावामधील इतर महिलांसोबत झालेल्या अत्याचाराबद्दल देखील पोलिसांना आता माहिती मिळालेली होती. सदर तरुणी काजल ही याच गावामध्ये अनेक महिलांसोबत समलिंगी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होती किंवा ठेवत होती. वेळप्रसंगी त्यांना कर्जाचं किंवा पैशाचं आमिष देखील दाखवत होती आणि या महिलांना आपल्या जाळ्यामध्ये ओढून त्यांच्यासोबत शरीर संबंध ठेवत होती. तिने आपले केस मुलांप्रमाणे ठेवलेले होते, तिचा पेहराव देखील मुलांप्रमाणे असायचा आणि या महिलांसोबत ती जबरदस्तीने आपले शरीर संबंध ठेवत होती. त्यांना एका निर्जन ठिकाणी घेऊन जात त्यांच्यावरती पैशाचं आमिष दाखवून किंवा कर्जाचं आमिष दाखवून त्यांच्यासोबत लगट करत होती आणि त्यांचे कपडे काढत होती. कपडे काढून मग एक स्त्री दुसऱ्या स्त्रीसोबत लगट करण्याचा प्रयत्न करत होती. या महिलांसोबत जेव्हा ती एकत्र यायची त्यावेळेला मग दोघांमध्ये संबंध प्रस्थापित होत असे. काजल ज्या वेळेला या महिलांसोबत संबंध ठेवत होती काजल ज्या वेळेला या महिलांसोबत संबंध ठेवत होती त्यावेळेला मग तिला आनंद मिळत होता आणि असा लेस्बियन आनंद तिला वारंवार हवा होता. आता ज्या महिला तिला विरोध करायच्या त्यांना ती धमकी द्यायची आणि पुन्हा एकदा आपल्या सोबत शय्यासोबत किंवा शरीराची भूक भागवण्यासाठी त्यांना भाग पाडायची. ज्या ज्या वेळेला तिला शरीर सुखाची गरज वाटेल त्या त्या वेळेला या स्त्रियांसोबत ती शरीर संबंध ठेवायची. आणि आता हे शरीर संबंध विकोपाला गेलेले होते, परंतु प्रत्येक वेळेला तिच्या गळाला कोणी स्त्री लागेल असं तिला वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मग तिने आपला सगळा डाव आपल्या सख्या भाचीवरती टाकायला सुरुवात केलेली आहे. तिने आपल्या भाचीला शरीर संबंधासाठी प्रवृत्त करायला सुरुवात केलेली आहे. अनेक वेळेला ती तिच्यासोबत जबरदस्ती क-, देखील करत होती. आता ही सोळा वर्षाची जी मुलगी आहे हिला या सगळ्या गोष्टी समजत नव्हत्या की आपली आत्या आपल्यासोबत असं कसं वागू शकते याचा तिला प्रश्न पडत होता. त्याच्यामुळे ती वारंवार तिच्या शरीर संबंधांना विरोध करत होती. आता मात्र काजल पेटून उठलेली होती. तिला काही करून आपल्या भाचीसोबत शरीरसंबंध ठेवायचे होते आणि मग तिच्यासोबत शरीरसंबंध न ठेवू दिल्यामुळे, आपल्या जबरदस्तीला तिने उत्तर न दिल्यामुळे मग रागाच्या भरात काजलने आपल्या भाचीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि तिला एका निर्जन ठिकाणी टाकून देऊन तिने या भागातून पोबारा केलेला आहे. पोलिसांनी फक्त या माहितीच्या आधारे मग काजलला अटक केलेली आहे, तिच्यावरती गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. आपल्या घरामधीलच एखादी व्यक्ती लेस्बियन प्रकारचे संबंध ठेवण्यासाठी भाग पाडते आणि एका अल्पवयीन मुलीसाठी ही गोष्ट नक्कीच धक्कादायक किंवा मानसिक त्रास देणारी ठरू शकत असते. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.